नमस्कार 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 मंडळी, आपण खूप दिवसांनी भेटतोय आणि Chinchpokli स्टेशन बघून तुम्हाला समजलंच असेल, येस, आज चिंचपोकळीच्या चिंतामणीचं आगमन आहे. मला खूप म्हणजे खूप म्हणजे खूप उशीर झाला आहे, ऑलरेडी अडीच वाजून गेलेत, त्यामुळे बघूया आपल्याला कसं दर्शन होतंय. पण दर्शन घेणार आणि तुम्हाला पण देणार, तर कुठेही जाऊ नका, मोरया, कुठेही जाऊ नका इकडे. तर मंडळी, आपण चिंचपोकळीला पोहोचलो आहे आणि प्रचंड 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 गर्दी आहे, भरपूर पोलीस बंदोबस्त आहे आणि चिंचपोकळीचा chintamani सार्वजनिक मंडळाची सुद्धा खूप चांगली व्यवस्था आहे इथे. आपल्याला बघूया कुठे आपल्याला दर्शन करायला मिळतंय बाप्पाचं.
आपण कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार होणार नाही, कोणत्याही प्रकारचा आपल्याकडनं गैरवर्तन होणार नाही याची काळजी घ्या.
मंडळी, तुम्ही गर्दीचा जल्लोष, आलेली गर्दी, बाप्पावरचं प्रेम हे सगळं बघितलंच असेल. आत्ता दिलेल्या पोलिसांनी दिलेल्या सूचनांनुसार आम्ही lalbaugच्या दिशेने चाललोय. जाताना आपल्याला जे काही गणपती बाप्पांची या मूर्ती दिसतील त्यांचं पण दर्शन घेत आपण जाणारच आहोत. आपल्याला शक्य झालं तर आपण Chinchpokli चिंतामणीचा मंडप बघायला जातोय, म्हणजे बिफोर आणि आफ्टर हे दोन्ही व्ह्यूज आपल्याला बघायला मिळतील. माझा चला माझ्याबरोबर. बघितलं आता आपण चिंचपोकळीच्या chintamani सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या बरोबर समोर उभे आहोत आणि अ, देवघरात येण्याच्या आधीची जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे. अ, आत्ता इकडे पूर्णपणे ऑर्केस्ट्रा, डीजे त्याचा सेटअप केलेला आहे. बाप्पा येणार आहे, त्याच्या आगमनाची तयारी जोरात आहे. लोक अजून इथे थांबलेले आहेत, पण बाप्पा इथे यायला अजून बराच अवधी आहे.
lalbaugcha raja सार्वजनिक मंडळ हे सर्व गणेश भक्तांचे स्वागत करीत आहे आणि थोड्याच वेळात चिंचपोकळीचा chintamani यांचे आगमन होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
हा हा तर मंडळी, आ, आता मी शिवडा गल्ली क्रॉस केली आहे, तुम्हाला कळलंच असेल. आ, चिंचपोकळीच्या चिंतामणीचं दर्शन आपण घेतलं. तुम्ही गर्दी, धम्माल, लोकांचा उत्साह बघितला, खूप मजा आली. म्हणजे मुंबई कोणासाठी थांबत नाही म्हणतात, पण मुंबई बाप्पासाठी नक्की थांबते आणि खूप धमाल करत थांबते. तर कुठेही जाऊ नका, इथेच राहा, कारण मी अजून lalbaugमध्ये आहे. Stay tuned. तर मंडळी, हे आहे lalbaug. तुम्ही बघताय माझ्या मागे आता सुद्धा अ, किती गर्दी आहे. अ, बापांच्या मूर्ती येत आहेत, लोकांचा उत्साह प्रत्येक मूर्तीला अ, बघून तितकाच आहे आणि कमाल वाटतंय. अ, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की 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 सांगा. कमेंट करा. हा ब्लॉग आवडला असेल तर share जरूर करा आणि आपण आता इथून पुढे रेग्युलर भेटतच राहू. त्याच्यामुळे हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आता सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन आयकॉन, नोटिफिकेशन बेल आहे ती प्रेस करा, म्हणजे माझा नवीन व्हिडिओ ज्या वेळेला येईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोट नोटिफिकेशन येत राहील. Keep loving, keep sharing and keep subscribing. Bye.